महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार सुभाष देसाई. शिल्प साकार केले असे सन्माननीय दीपक सर कवटे.
सर्वात महाराजांचं जे शिल्प आहे, आजपर्यंत 21 फुटाचं शिल्प तरी अजून तरी आपल्या इथं झालेलं नाही आहे. बाकी.
यांचा देखील या ठिकाणी सन्मान व्हायला पाहिजे. राज्याचे मंत्री माननीय सुभाष देसाई साहेब यांच्या हस्ते त्यांचा.
माहिती दिली की 21 फूट हा पुतळ्याच्या पायाच्या म्हणजे खूर आहेत तिथपासून ते महाराजांचा जो डोक्यावरचा मंदिर आहे तिथपर्यंत 21 फूट उंची आणि अशी लांबी 22 फूट असे हे पुतळ्याचा जो आकारमान आहे हे सध्या विद्यमान शिवछत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्यामध्ये सर्वात मोठा असा हा पुतळा ठरेल असा आमचा एक अनुमान आहे. म्हणजे त्यांचा अंदाज आहे की महाराष्ट्रात नाही तर भारतात हा सगळ्यात मोठा पुतळा होणार आहे आणि आपण त्याचे सर्वजण साक्षीदार आहोत.